कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या वतीनं आनंद पोहण्याचा उपक्रम, तब्बल 80 जलतरणपटूंनी सहभाग घेत पोहण्याचा घेतला आनंद. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये SANGLI च्या PALUS तालुक्यातील भिलवडी येथील कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या वतीनं आनंद पोहण्याचा हा उपक्रम राबवला जातो आणि येथील कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या वतीनं आनंद पोहण्याचा हा उपक्रम राबवला जातो. त्या पार्श्वभूमीवर आनंद पोहण्याचा हा उपक्रम आमनापूर ते भिलवडी घाट या दरम्यान कृष्णा नदीच्या पाणीपात्रामध्ये संपन्न झाला. यामध्ये भिलवडी येथील तब्बल 80 जलतरणपटूंनी सहभाग घेऊन पोहण्याचा आनंद घेत पुराच्या पाण्यामध्ये पोहण्याची भिलवडीवासियांची परंपरा अबाधित राखण्याचा प्रयत्न केला. कृष्णामाईला श्रीफळ वाहून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. भिलवडी येथील पूर्वीची वयस्कर मंडळी त्यांच्या आठवणी सांगताना आवर्जून सांगतात की ते भिलवडी येथे पोहायला सुरुवात करून अंकलखोप पाणवठ्याला जाऊन लागायचे. त्यांच्या स्वागतासाठी अंकलखोपचे नागरिक कडक चहा, भाजलेली मक्याची कणसे, हरभऱ्याचा हुरडा यासही शेकोटी पेटवून आतुरतेनं उपस्थित असायचे आणि हीच परंपरा सध्याच्या युवा पिढीने आनंदाने चालू ठेवली आहे. आमणापूर येथील भिलवडी कृष्णा नदी घाटाकडे पोहण्यासाठी निघालेल्या जलतरुणपटूंनी औदुंबर ते भिलवडी या कृष्णा नदी तीरावरील निसर्गरम्य वातावरणासह महापुरात पोहण्याचा आनंद लुटला आणि यामध्ये अवघे 8 वर्ष असणाऱ्या लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी हिरिरीने भाग घेऊन भिलवडी कृष्णा नदी घाटापर्यंतचे अंतर केवळ अर्धा ते पाऊण तासात पार केले आणि यावेळी जंग जिंकल्याची भावना दिसून येत होती. दरम्यान महापूर काळातील भिलवडी परिसराचे देवदूत म्हणून ओळखले जाणारे नितीन गुरव यांनी त्यांच्या यांत्रिक बोटीसह पोहण्याचा मार्गाबाबत मोलाचं मार्गदर्शन करून जलतरणपटूंना सहकार्य केलं.
नमस्कार, आज मी दुसऱ्यांदा ह्या महापूर पोहण्याचा अनुभव घेतला आहे आणि आज सर्वांसोबत पोहताना असा अतिशय आनंद आलेला आहे. आणि दरवेळी औदुंबर ते भिलवडे असा ट्रॅक असतो, पण यावेळी सर्वांनी आमनापूर ते भिलवडे असं पोहण्याचा आनंद घेतला आहे. आणि आता पाऊण ते अर्धा तासाचं अंतर कसं आलं हे समजलं पण नाही. आणि यातून सर्वांनी अशीच प्रेरणा घ्या की पोहत राहणे हे गरजेचं आहे.
त्याप्रमाणे कृष्णामाई मित्र मंडळ भिलवडी सालाबादप्रमाणे आमनापूर ते भिलवडी हा मोठा जवळजवळ 7 किलोमीटरचं अंतर जवळजवळ पाऊण तास ते तासाभरात या स्विमिंगपटूंनी केलेलं आहे. आणि गेले 2 ते 3 महिने झालं आम्ही याचं प्रॅक्टिस करतोय आणि करवून घेतोय आमच्या मुलांच्याकडं आणि आज ते यशस्वीरित्या पूर्ण केला. भिलवडीतील सर्व पत्रकार मंडळी, व्यापारी यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आहे आणि याबद्दल ह्या सगळ्यांचे आभार मानतो आणि एवढे बोलून 2 शब्द संपवतो.
भिलवडीकरांचा पूर्वापार छंद पूर पोहणे हा आज भिलवडीकरांनी लुटलेला आहे. दरवर्षी औदुंबर घाट ते भिलवडी घाट असा पूर पोहण्याचा आनंद भिलवडीकर घेतात. यावर्षी त्यात भर म्हणून आमनापूर पुलावरून साधारण 50-60 भिलवडीकरांनी उडी मारली ते भिलवडी घाटापर्यंत एक साधारण 5 ते 6 किलोमीटर पोहण्याचा आनंद आज भिलवडीकरांनी घेतलेला आहे. याला मोठं धाडस लागतं आणि ही परंपरा खूप वर्षांपासून आम्ही आमच्या वडिलांकडून ऐकतो, म्हणजे आजोबांपासूनच्या आधीपासून ही परंपरा चालू आहे. दरवर्षी भिलवडीकर यामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि एक वेगळा धाडसी प्रयोग आणि आनंद यामध्ये घेतात. यावर्षी आम्ही सर्वांचा तो आनंद घेतलाय. Enjoy the life. Thank you.
आज दिनांक 29 जुलै रोजी आज आमच्या सर्व ग्रुपने आमनापूर ते भिलवडी असा मोठा पोहण्याचा आनंद घेतलेला आहे. जवळपास 7 किलोमीटर हे अंतर होतं. बरेच जवळपास 80 ते 85 जणांनी पोहण्याचा आनंद घेतला. यावेळेला सर्व जणांना यावेळेला सगळ्यांच्या स्टॅमिनेचं आज खरं म्हटलं तर कौतुक करण्यात येईल, नाहीतर एवढा मोठ्या प्रवाहात पोहणं हे अशक्यच आहे. कारण का practice makes man perfect, त्याशिवाय हा पोहण्याचा आनंद आहे. ह्या दोघी सुद्धा आज माझ्यासोबत गेले 2 ते 3 वर्ष झाल्यापासून पोहत आहेत. माझा स्वतःचा अनुभव पाहता तर मी यंदा 6व्यांदा पोहण्याचा आनंद घेतला आहे या मोठ्या महापुराच्या पाण्यामध्ये. अशा रीतीने आज आम्हाला पोहण्याचा खूप मोठा आनंद झाला आहे. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे सुरू असणारा कृष्णामाई जलतरण ग्रुप यांचा आनंद पोहण्याचा हा परंपरागत चालू असणारा जो काही उपक्रम आहे, या उपक्रमाला साधारणतः बऱ्याच वर्षाची पूर्वंपरा अशी परंपरा आहे. आजच्या या आमनापूर ते भिलवडी घाट हा ऐतिहासिक घाट पार करण्यासाठी कृष्णामाई जलतरण ग्रुपचे सदस्य जवळपास 80 ते 85 लोकांनी या आनंद पोहण्याचा या ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हा सहभाग नोंदवत असताना या कृष्णामाई जलतरण ग्रुपचे जे काही सर्व सदस्य आहेत त्यामध्ये लहान लहान मुले असतील, लहान लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील. ज्येष्ठ नागरिक म्हटलं तर येसुगडे सर यांचं वय साधारणतः 75 वर्ष आहे. यामध्ये भिलवडी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय सुबोध वाळवेकर, तसेच गजानन चौगले, त्याच्यानंतर रणजित पाटील आणि नागनाथ वसगडेकर हे ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं सर्वांचं या कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मार्गदर्शनाखाली हा पोहण्याचा आनंद घेण्याचा आमनापूर ते भिलवडी जो काही उपक्रम आहे तो यशस्वीरित्या या सर्व सदस्यांनी पार केलेला आहे. ईश्वराची कृपा म्हटलं पाहिजे. या औदुंबर नगरीमध्ये सर्व पोहणाऱ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पोहण्याचा आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.